लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूपच जबरदस्त ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता श्रीनिवासने सगळ्यांना एका विशिष्ट ठिकाणी आणलेलं असतं. घरातले सगळे प्रचंड खुश असतात. लक्ष्मीच्या डोळ्यांवर मात्र पट्टी बांधलेली असते आणि श्रीनिवास सगळ्यांसमोर डिक्लेअर करतोय की आपल्या लक्ष्मी निवासचा आज भूमिपूजन आहे. हे सरप्राईज लक्ष्मीला प्रचंड आवडलेलं असतं. सगळेजण प्रचंड खुश असतात. आता लवकरच निवासचं आणि लक्ष्मीचं स्वप्न पूर्ण होणार असतं. त्याचीच आता आज पायाभरणी सुरू झालेली असते. आणि याच आनंदाच्या क्षणी मात्र संतोष आणि हरीश नावाची स्वार्थी मुलं मात्र अजिबात खुश नसतात. आणि तेवढ्यातच आता हरीशचा मोबाईल संतोषच्या हाती पडतो आहे आणि संतोषला हरीशच्या अकाउंटवर 3 लाख जमा झालेले पाहायला मिळत आहेत. संतोष सगळ्यांसमोर हरीशला जाब विचारतो की तू साधा डिलिव्हरी बॉय आहेस आणि तुझ्या अकाउंटवर 3 लाख रुपये कुठून आलेले आहेत? हरीश आता लक्ष्मीचा आणि वीणाचा बिझनेस पूर्ण मातीमोल करणार आहे. त्याचीच तयारी हरीशने सुरू केलेली असते.